नमस्कार, मी सीमा जळगाव तडका रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. आज आपण मस्त चटपटीत आणि झणझणीत अंबाडीच्या फुलांचा ठेचा कसा तयार करायचा ते बघणार आहोत. नेहमीच्या ठेच्यापेक्षा थोडा वेगळा चवीचा हा ठेचा तुम्ही पोळी भाकरीसोबत किंवा वरण भातासोबत साईड डिश म्हणून सर्व करू शकता. अंबाडीच्या फुलांचा ठेचा बनवण्यासाठी इथे मी लाल अंबाडीची ही अशी फुलं घेतलेली आहे. तर या फुलांना तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. तर या थंडीच्या दिवसांमध्ये ही अंबाडीची फुलं इझिली आपल्याला बाजारामध्ये अवेलेबल असतात किंवा मिळतात. तर सर्वात आधी ही फुलं मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता ही फुलं आपल्याला निवडून घ्यायची आहे. यावरचा जो हा लाल पाकळ्यांचा भाग आहे हा फक्त आपल्याला काढून घ्यायचा आहे. याच्या आतमध्ये जी आहे ती ही अंबाडीची बी असते. आता इथे फुलं मी सर्व निवडून घेतलेली आहे. ठेचा बनवण्यासाठी इथे तव्यावर काही मिरची आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर इथे मिरची तुम्ही जाड बारीक कोणतीही वापरू शकता आपल्या चवीनुसार. तर इथे मी ही जाड मिरची घेतलेली आहे, ही मध्यम तिखट आहे. यामध्ये तुम्ही बारीक किंवा अशी जाड मिरची मिक्स घेतली तरी चालेल किंवा फक्त लाल झालेल्या गर्द लाल मिरच्या घेतल्या तरी चालतील. आता या मिरच्यांची भाजत असतानाच मी असे तुकडे करून घेते. आधी तुकडे केले तर मिरची भाजत असताना त्याचा ठसका होतो. तर भाजत असताना तव्यावर मी असे तुकडे करून घेतले. मिरचीला छान चटके लागलेले आहे, छान डाग पडलेले आहे. आता यावर एक चमचा तेल घातलं, तेलामध्ये छान मिरची परतून घेतली. मिरची भाजून झाली. आता मिरची बडगीमध्ये काढून घेतलेली आहे आणि या गरम तव्यावरच ही अंबाडीची फुलं सुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे. अंबाडीची फुलं भाजून घेतल्यामुळे चव छान लागते. अंबाडीची आपण वेगवेगळे पदार्थ खातो. अंबाडीच्या पानांची भाजी बनवतो, अंबाडीच्या पानांची पोळी किंवा भाकरीसुद्धा बनवतात. तर हा ठेचासुद्धा तुम्ही एक वेळा नक्की बनवा, खूप मस्त चवीला लागतो हा. नेहमीच्या ठेच्यापेक्षा थोडी वेगळी चव छान लागते. आता अंबाडीची फुलंसुद्धा भाजून झाली. आता यामध्येच सोबत मी सात आठ लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या भाजून घ्यायच्या. लसूण भाजून घेतल्यामुळे ठेच्याची चव अधिकच वाढते. लसणाचा जो थोडासा स्ट्रॉंग फ्लेवर असतो, स्ट्रॉंग चव असते, ती थोडी कमी होते आणि चव छान लागते. आता बडगीमध्ये हे सर्व साहित्य काढून घेतलं. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घातलं, भरपूर कोथिंबीर घातली आणि व्यवस्थित हा ठेचा आपल्याला बारीक असा ठेचून घ्यायचा आहे. यामध्ये शेंगदाणे वापरायचे नाही, कारण शेंगदाणे घातल्यामुळे थोडी चव बदलते. फक्त मिरचीचा हा ठेचा खूप छान लागतो. आता ठेचा असा छान बारीक असा ठेचून झालेला आहे. मस्त हा चटपटीत आणि झणझणीत चवीचा हा नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या चवीचा ठेचा तयार झालेला आहे. तर हा ठेचा तुम्ही मस्त पोळीसोबत, भाकरीसोबत वरून तेल घेऊन खा, खूप छान लागतो. किंवा फक्त खिचडीसोबत, वरण भातासोबत साईड डिश म्हणून सुद्धा तुम्ही सर्व करू शकता.
तर ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी जळगाव तडका रेसिपीला पटकन सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. पुन्हा अशाच एका छान रेसिपीसोबत भेटू, तोपर्यंत धन्यवाद.